नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्तान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. काक्रंबा तुळजापूर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची इमारत धूळ खात पडली आहे. तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा हे गाव साधारणतः दहा ते पंधरा हजार लोकसंख्या असलेला मोठं गाव आहे. शासनाने येथे लाखो रुपये खर्चून बांधलेली प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची इमारत अद्याप वापरात नाही. स्थानिक नागरिक आरोग्य सुविधांसाठी प्रतीक्षा करीत असून इमारत उघडण्याबाबत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. जनतेत याबाबत नाराजी असून लवकरात लवकर हे उपकेंद्र सुरू करण्याची मागणी होत आहे. अन्यथा मोठे आंदोलन उभं करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा सतर्क हिंदुस्तान न्यूज. लाईक करा, कमेंट करा, आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.
जय महाराष्ट्र. मी चेतन बंडगर. काक्रंबा हे गाव दहा ते बारा हजार लोकवस्तीचं गाव असून या गावासाठी शासनाकडून प्राथमिक आरोग्य उपकेंद्र हे मंजूर झालेलं होतं. पण हे इमारत हे उपकेंद्र मंजूर होऊन पूर्ण झालेलं आहे, तरी सु तरी सु अद्यापपर्यंत ही इमारत ना जनतेसाठी खुली केली आहे ना इथल्या नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. ही उपकेंद्र गेल्या कित्येक दिवसापासून धुळकात पडलेलं आहे आणि ह्याच्या सुरुवातीपासूनच मी याच्या पाठपुराव्यात होतो. सुरुवातीपासून हे बांधकाम करा बांधकाम करताना सुद्धा याला अनेक अडथळे येत होते. त्याच्यावेळेस मी पाठपुरावा करून हे बांधकाम पूर्ण करून घेतलं. पण शासनाच्या उदासीनतेमुळे किंवा येथील कुठल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे हे अद्याप उघडलेलं बंद बंद ठेवलेलं आहे का, अशी अनेक प्रकारच्या शंका आमच्या मनात येत आहेत. जर हे लवकरात लवकर हे उपकेंद्र जर नागरिकांच्या सोयीसाठी खुलं जर नाही केलं तर मी धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर तसेच धाराशिव कळंबचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक अनोखं आंदोलन या काक्रंबा गावात किंवा तुळजापूर तालुक्यात उभा उभारण्याशिवाय राहणार नाही व हे उपकेंद्र लवकरात लवकर जनतेला खुलं केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.